कडूंनी आता सरकारला ultimatum दिलाय. सात बारा कोरा झाल्याशिवाय माघार नाहीच. दुपारी बारा पर्यंत ऐकलं नाही तर सर्व रस्ते जाम करू, नाही तर आज रेल्वे ट्रॅकवरती जाऊन बसू, आम्हाला ते करण्याची वेळ आणू नका असं कडू म्हणाले.
तर रेल्वे जाम करू, नंतर मग विमानतळ आहे, जवळच आहे ना पाच पाच किलोमीटरवर. आणि आम्हाला तर कोरा केल्याशिवाय आमच्या बाकीच्या मागण्या मेंढपाळांच्या, मच्छीमारांच्या, दिव्यांग बांधवांच्या आहे, या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही काही हटणार नाही आहे. इथून आता बारा नंतर एक दोन वाजता आम्ही जेवण घेऊन झालं की आम्ही सगळे रेल्वेवर जाऊन बसू. पण देवा बोले असं वाटतं का मोर्चेकऱ्यांना रक्तबांबळ करायचं त्यांचं ठरलेलं आहे.
तर बच्चू कडूंच्या मागण्या नेमक्या काय आहेत ज्यामुळे इतकी आक्रमकता निर्माण झाली आहे, पाहूयात. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, शेतमालाला योग्य हमी भाव द्या, अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई त्वरित द्या, उसाला यंदा प्रतिटन चार हजार तीनशे रुपये एफ आर पी द्या आणि कांद्याला चारशे रुपये क्विंटल भाव द्या. सोबतच कांद्यावरचं निर्यात शुल्क कायमचं बंद करा. सातबारा कोरा झाल्याशिवाय माघार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनीही घेतली आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी Parag Dhobale. पाहुयात काय भावना व्यक्त करतात शेतकरी.
रस्ता मोठ्या प्रमाणात जाम केलेला जाम केलेला आहे. शेकडो कार्यकर्ते शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी अडवलेले आहे. मात्र आत्ताच ॲम्ब्युलन्स आली होती, तर त्याला कुठेही त्रास होऊ नये यासाठी खरं तर याच कार्यकर्त्यांनी जो आहे तो मार्ग काढून दिला आहे. त्यामध्ये रुग्णसुद्धा होता आणि तो या ठिकाणून निघालेला आहे. खरं तर एकही वाहन या ठिकाणी येऊ शकत नाही. मात्र अशा परिस्थितीमध्ये सुद्धा इथे असलेले शेतकरी असो त्यांनी ही भावना दाखवलेली आहे की कोणाचा जीव जाऊ नये किंवा कोणी रुग्ण असेल तर त्याची सोय व्हावी आणि त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्ससाठी जो मार्ग काढून देण्याचं काम सुद्धा जे आहे या ठिकाणी केलेलं आहे.
सातबारा कोरा झाल्याशिवाय आपण इथून जाणार नाही आहे आणि बच्चूभाऊ जे मार्गदर्शन करतील त्यानुसार आपण समोरच्या आंदोलनाची दिशा ठरवू.
किती दिवस राहायची तयारी आहे?
पूर्ण जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत.
सातबारा कोरा होईपर्यंत किती दिवस लागले तरी चालेल, सातबारा कोरा झालाच पाहिजे.
आणि आज कुठंतरी बच्चूभाऊच्या रूपाने या ठिकाणी एक आशेचा किरण शेतकऱ्याला दिसत आहे आणि त्यामुळे आज काल तरी थोडेफार प्रमाणामध्ये शेतकरी आलेले आहेत, आज भरपूर प्रमाणामध्ये शेतकरी आंदोलन किती दिवस चालेल हे शेतकऱ्याला माहीत नव्हतं. आज प-, संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकऱ्याचे फोन येत आहेत, आमच्या गावाकडचे बी भरपूर लोकांचे फोन आलेले आहेत आणि आज जवळपास आमच्या तालुक्यामधून हजार एक लोक येण्याची शक्यता आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dhobale, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.